भगवा महाराष्ट्राचा.
सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव वनप्राणी हरिण गाईड पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात डोंगरगाव परिसरामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी वनप्राणी हरणी काईट यांना तहान लागल्या असता ते प्राणी परिसरामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरत आहे व भटकत आहे. यावर संबंधित वन विभागाने वनप्राण्याला पिण्याच्या पाण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी असे परिसरामध्ये प्राणीमित्र यांच्याकडून मागणी होत असून उन्हाळ्याच्या परिसरामध्ये खूप उन्हाळा भासत असून त्यामुळे हरिकेट काईट पिण्याच्या पाण्यासाठी व्याकुळ झालेले असून पाण्यासाठी भटकत फिरत आहे. तात्काळ वन विभाग अधिकारी यांनी दखल घेऊन वनप्राणी हरणे काईट पिण्याच्या पाण्यासाठी व्याकुळ होऊन भटकत असून हे परिसरामध्ये चित्र दिसून येत असून त्यांना तात्काळ पिण्याचे पाण्याची सोय उपलब्ध करून देण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून व प्राणीमित्रांकडून होत आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.